खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बुद्ध विहारही ज्ञानाची आणि संस्काराची केंद्र झाली पाहिजे तरच उद्याचा नवा माणूस आणि नवी पिढी घडेल : आमदार डॉ. विनय कोरे. सावे येथे आज राखी पौर्णिमेच्या दिवशी बुद्धविहार भूमिपूजन करण्यात आलं. शाहूवाडी पन्हाळा तालुक्यातील 60 गावांच्या मध्ये सुसज्ज अशी बौद्ध विहार पूर्णत्वाकडे आहेत. सावे तालुका शाहूवाडी येथील बुद्धविहार हे ज्ञानाचे आणि संस्काराचे केंद्र असेल, त्यामुळेच उद्याचा नवा माणूस 21व्या शतकात शाश्वत असेल, असे प्रतिपादन आमदार विनय कोरे यांनी यावेळी केलं. सावे तालुका शाहूवाडी येथे नवीन वास्तू बौद्ध विहार उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी प्रास्ताविक स्वागत ST Nalawade यांनी केलं, तर आभार माजी सरपंच AY Patil यांनी मानले. यावेळी गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड, जिल्हा परिषद बांधकाम माजी सभापती सर्जेराव पाटील पेरिडकर, माजी सभापती पंडितराव नलवडे, माजी उपसभापती महादेव पाटील, विकास पाटील, बाजार समितीचे माजी अध्यक्ष बाबा लाड, माजी सरपंच AY Patil, doctor KM Nalawade, Jagannath Nalawade, YD Patil, sarpanch Shobha Patil, Suresh Narkar, Ramchandra Pandharwale, sarpanch Shobha Patil, Vikas Patil, Hindurao Sathe आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.